स्टंटबाज तरुणांना पोलिसांनी घडवली अद्दल, तब्बल एक्क्याण्णव बाईक केल्या जप्त. धूमस्टाईल स्टंटबाजी करणं पडलं महागात. धूमस्टाईल शर्यत लावत स्टंटबाजी करणाऱ्या तरुणांना वांद्रे पोलिसांनी चांगलाच दणका दिलाय. वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर गेले तीन शनिवार पोलीस वॉच ठेवून होते. दर शनिवारी बाईकस्वार अशी स्टंटबाजी करत असल्याचं पोलिसांना लक्षात आलं. पोलिसांनी अगदी व्यवस्थित सापळा लावून सगळ्या स्टंटबाजांना पकडलंय. एकही स्टंटबाज हातून निसटणार नाही याची काळजी घेतली गेली आणि सगळ्यांना खाकी हिसका दाखवला गेला. मुंबईच्या रस्त्यावर अपघातांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. याला आळा घालण्यासाठी विविध स्तरावर प्रयत्न केले जात आहेत. अशातच रॅश ड्रायव्हिंगचा प्रकार रोखण्यासाठी mumbai police आणि वाहतूक पोलिसांनी करडी नजर ठेवली होती. वांद्रे रेल्वे ब्रिजपासून ते वाकोला ब्रिजपर्यंत रॅश ड्रायव्हिंग आणि स्टंटबाजी करत बाईक चालवणाऱ्यांचा उपद्रव वाढला होता. मध्यरात्री आणि भल्या पहाटे या शर्यती लावल्या जातात, त्यामुळे स्वतःचा जीव धोक्यात घालून इतरांच्या जीवालाही धोक्यात टाकणाऱ्या या स्टंटबाजांना पोलिसांनी पकडले. वांद्र्यातील खेरवाडी पोलिसांनी ही कारवाई केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेले तीन शनिवार वांद्रे ब्रिज रेल्वेपासून ते वाकोला ब्रिजपर्यंत पोलिसांनी नाकाबंदी केलेल्या कारवाईत एकूण एक्क्याण्णव दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत, तर शहाण्णव तरुणांवरती कारवाई करण्यात आली आहे. यासह mumbai पोलिसांनी रॅश ड्रायव्हिंग करणाऱ्या आणि स्टंटबाजी करणाऱ्यांविरोधात नियंत्रण कक्षाशी संपर्क साधण्याचं आवाहन केलंय. अशा शर्यती कुठे दिसून आल्या किंवा तुम्हाला याची माहिती मिळाली तर शंभर, एकशे बारा किंवा दोन दोन सहा चार एक सात पाच दोन या नंबरवर आपली तक्रार नोंदवू शकता. कारण अशा बेफिकीरपणे बाईक चालवणाऱ्या स्टंटबाजांना वेळीच आळा घातला नाही तर मोठी दुर्घटना होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.